नमस्कार, माझं नाव वैशाली कांबळे. आज आपण बनवणार आहे मटर खिमा. त्यासाठी लागणारे साहित्य: वाटाणे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेत, थोडीशी कोथिंबीर, दोन कांदे, टमाटर मिक्सरमध्ये बारीक केले, लाल तिखट मसाला, हळद, गरम मसाला, धने, धने पावडर आणि थोडीशी मेथी. आपण तेल गरम केले, त्यात जिरे टाकून घेऊया, त्यात कांदा टाकून घेऊया. कांदा लाल हलवून घेऊया, लाल करून घेऊया. कांदा लालसर झालाय, त्यात आपण टमाटे टाकून घेऊया. दोन्ही एकजीव करून घेऊया. अद्रक लसूण पेस्ट टाकूया. हे चांगले शिजून झाले, ह्याच्यात आपण मसाले घालूया. लाल तिखट, धने पावडर, गरम मसाला, हळद. आता हे एकत्र करून घेऊया. पाणी घालूया एक कप, अजून एक कप टाकून घेऊया आणि हे दोन मिनिटं वाफेवर ठेवूया. ह्याला उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये चिरलेले मटर, बारीक चिरलेली मेथी, थोडीशी कोथिंबीर एकत्र करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया. हे एकत्र करून हलवून घेऊया. वाफेवर ठेवूया. दोन मिनिटं वाफेवर ठेवून घेऊया. आपला मटर खिमा तयार आहे. वरून कोथिंबीर टाकून घेऊया. सर्व करूया. आपला मटर खिमा तयार आहे. आपण भाकरी, चपाती किंवा पावासोबत खाऊ शकतो.